नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग रुचकर अशी चटणी बनवणार आहे. उन्हाळ्यात आपल्या जेवणाची चव वाढवणार आहे. एक भाकरी खायच्या वेळी दोन खाऊ आपण चपाती, जेवण जात नसतं, पाणी पिऊन पिऊन आपलं पोट फुगलेलं असतं, म्हणून आपण अशी जेवणाची चव वाढवणार, चार घास जास्त जाणार अशी चटणी बनवणार. मी जवस घेतले, चिया सीड घेतले आणि मिरची घेतले. आता सर्व आपण एकत्र भाजून घेणार आहे. आता आपण मिरची पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. ही चटणी खूप टेस्टी होणार आहे सर्व एकत्र भाजल्यामुळं. अशी तुम्ही कधी केली आहे का? नसली केली तर आता एकदा करून बघा अशा पद्धतीनं. ही मिरची मी हिरवी आणली, त्यातून एक एक पिकलेली निवडून ठेवून मी सुकवून घेतलेले उन्हात, त्यामुळे टेस्ट पण छान येणार आहे. आता मीठ घालूया आपण. मीठ पण त्याच्या संगच परतून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. मिठात काय असेल व्हायचं तर निघून जाईल, थोडासा वल्लावपणा असतो त्यामुळे निघून जातो. आणि सगळे एकत्र भाजून आपण वाटून घेतलं ना, खूप टेस्टी येते चटणीला. उन्हाळ्यामध्ये अशा चटण्या बनवून तुम्ही खाऊ शकताय. लोणच्याची फोड आणि चटणी भाकरीसोबत खायला भारी लागतंय. कांदा पण घेऊन खाऊ शकताय तुम्ही. परतून घेऊया एकसारखं. स्लो गॅस, मिडियम गॅसवरच परतायचं, जास्त फास्ट करायचं नाही, करपल आपलं. हलवून घ्यायचं तळापासून. आणि मिठात भाजल्यामुळं खमंगपणा जास्त चव येणार आहे चटणीला बघा. आता भाजत आली आपली मिरची जवळ सगळं खाली उतरून ठेवूया आपण थंड करायला. थंड झाले मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण. चार साहित्याची चटणी बनते बघा, एवढी खमंग ही चटणी होते आणि चवीला तर अप्रतिम होते. थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतोय, वाटून घेणार आहे आता. अशा पद्धतीने आपण चटणी वाटून घेतली बघा. त्याचं टेक्स्चर बघा, बघा जास्त बारीक पण नाही जास्त जाडी पण नाही, छान झाली बघा चटणी. आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा जवसाची चटणी. जवस आणि चिया सीड पौष्टिक असं सगळं आहे, आपल्या केसांना पण छान आहे जवस. आपण काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपण चटणी बनवून घ्यायची, जवसाची, तिळाची. आणि उन्हाळ्यात चटण्या खायला खूप टेस्टी लागते त्या. चार घास आपलं जास्त जाते आता अशा चटणीमुळं. जेवण तर एकतर जीव वाटत नाही आपल्याला उन्हाळ्यामध्ये, पाणी पिऊ वाटतं. अशा वेगळ्या वेगळ्या चटण्या आपण बनवून खाऊ शकतोय. भाजी नसली तर तेल चटणी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतोय. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. जवस आणि चिया सीडची चटणी अगदीच टेस्टी होते बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल रेसिपी. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.